Audio Jungle.
आज तुम्ही भाजप कार्यालयात येऊन अ, उमेदवारीसाठी मुलाखत दिली, काय सांगाल? तुम्ही भाजपमध्ये केव्हापासून कार्यरत आहे आणि कोणते कोणते पदे भूषवलेली आहे आतापर्यंत?
मी दोन हजार नऊ पासून सक्रिय कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा. संघामध्ये पण मी काम सक्रिय केलेले आहे. दोन हजार नऊला मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा क्रांती चौक मंडळाचा सरचिटणीस होतो. त्यानंतर दोन हजार चौदाला अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष, दोन हजार बावीसला जिल्ह्याचा सरचिटणीस आणि पंचवीसपर्यंत माझी जबाबदारी जिल्ह्याच्या सरचिटणीस.
तुम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आतापर्यंत काय काय कामं केले?
राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये सांगायला गेलं तर पूर्ण शहरामध्ये समाजाच्या हिताच्या कामासाठी असो किंवा प्रत्येक कोणाचं जरी काही काम निघलं, पक्ष पदाधिकाऱ्याचा असो, कोणाच्या कार्यकर्त्याचा असो, पोलीस स्टेशनचा असो, रुग्णांचं काही घाटी रुग्णालयातला असो, शासकीय दप्तरी तहसीलचा असो, त्यांच्या एका फोनवर आपण कुठेही कामाला त्यांच्या शब्दाला किंमत देऊन आपण त्यांचं काम तात्परतेने करतो.
अ, मध्यंतरी तुम्ही महावितरणच्या विरोधात पण आंदोलन केलं होतं, ते आंदोलन कशासाठी होतं आणि त्याचं यश कसं प्राप्त झालं?
महावितरणचं असं का म्हणजे कांचनवाडीमध्ये एक डीपीचा बऱ्याच दिवसापासून प्रश्न होता कांचनवाडीच्या काश्मीर नगरचा, आणि त्या नागरिकांना त्या डीपीचा लोड वाढल्यामुळं प्रभाग जास्त जनतेचा गरज जास्त झाली, त्याच्यामुळे ते लोड वाढला होता, त्याच्यामुळे ती डीपी बदलण्यात येत नव्हती. वारंवार निवेदन दिले, बरेच आंदोलनही त्यासाठी झाले, परंतु मी दोन वेळेसच फक्त जाऊन मुख्य अधिकारी अधीक्षकांना भेटून तो मार्ग मार्गी लावला.
सध्या काय प्रश्न आहे, समस्या वार्डामध्ये आणि ते कसे मार्गी लावणार?
प्रभागात बऱ्याच काही समस्या माझ्या मते सोसायट्यामध्ये सी सी टी व्ही लागले पाहिजे. महापालिकेकडून प्रत्येक वार्डामध्ये नागरिकांच्या वस्त्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजे, कारण की आजकाल काही पण गुन्हेगारीचे बऱ्याच काही घटना होतात त्या नि निरसन होऊ शकतं त्याच्यापासून सी सी टी व्हीच्या माध्यमातून.
आज
आज तुम्ही इच्छुक उमेदवार आहात,
हां,
कोणत्या वार्डातून तुम्ही आणि उमेदवार माग?
कोणत्या वार्डातून आहात? वार्ड क्रमांक सांगा.
प्रभाग क्रमांक एकोणतीस, कांचनवाडी, नक्षत्रवाडी, इटखेडा आणि सातारा गाव.
अच्छा, तुम्ही अ, विकासाचं विजन काय आहे तुमचं?
विकासाचं विजन म्हणजे मुलांसाठी नवीन उपक्रम काहीतरी त्यांच्या शिक्षणासोबत त्यांना काहीतरी करता येईल, म्हणजे आतापासूनच त्यांना काही कुठं दुसरा उपक्रम म्हणजे कम्प्युटरचे काही क्लासेस असतील किंवा क्रीडामध्ये काही करता येईल का, त्यांना काही चांगल्या आंतरराष्ट्रीय लेवलचे काही कार्यक्रमात त्यांना नेता येईल किंवा तायकांदो असो, कबड्डी असो, या सगळ्या काही खेळाच्या प्रकारामधले काही जे मुलं हुशार आहेत त्यांना आपल्याला सा पाठिंबा देता येईल.
आतापर्यंत एक नि निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून तुम्ही आतापर्यंत कार्य केलं आहे, वार्डामध्ये पक्षासाठी काम केलेलं आहे, काय सांगाल याविषयी?
पक्षाकडून आतापर्यंत मी काही मागितलं नाही. पक्षाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. आम्ही विरोधात असलो त्यावेळेस बैलगाडी मोर्चा निघाला होता वाल्मिकीमध्ये, तर त्यावेळेस सुद्धा मी पक्षाच्या सोबत देवेंद्रजी प्रदेशाध्यक्ष होते, विनोद तावडेजी यांच्या नेतृत्वात आम्ही काम केलेलं आहे.
अ, या निमित्तानं तुम्ही वा वार्डातील रहिवाशांना आणि मतदारांना काय आवाहन करता?
वार्डातील रहिवाशांना, मतदारांना एकच आव्हान आहे का भारतीय जनता पार्टी जे देशामध्ये काम करत आहे त्यांना ब आणि जी काही प्रगती देशाची होत आहे त्याला अनुसरून भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्ता मी प्रसाद गोपीनाथ कोरके म्हणून मला त्यांनी
प्रभाग क्रमांक आणि वा.
प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये त्यांनी मला भरघोस मतांनी विजय प्राप्त करून द्यावा.